हरे कृष्णा, मी krishnavi. आज आपण भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील श्लोक क्रमांक 32, 33, 34 आणि 35 बघणार आहोत. त्याच्या आधी जर तुम्ही चॅनलला subscribe केलं नसेल तर आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय श्री कृष्णा लिहा. चला तर मग सुरू करूया. श्लोक क्रमांक 32.
किं नो राज्येन गोविन्दं किं भोगैर्जीवितेन वा येषामर्थे काक्षितं नो राज्यं भोगा सुखानि च.
श्लोक क्रमांक 33.
त इमेव स्थितां युद्धे प्राणास्तक्त्वा धनानि च आचार्यां पितरां पुत्रास्तथैव च पितामहाम्.
श्लोक क्रमांक 34.
मातुलां श्वशुरां पौत्रां श्याला संबन्धिनस्तथा एतान्न हस्तुमिच्छामि घनोऽपि मधुसूदन.
श्लोक क्रमांक 35.
अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतो किन्नु मही कृते निहत्य धार्तराष्ट्रान्ना का प्रीती सा जनार्दन.
हे गोविंद, ज्यांच्यासाठी आम्ही राज्याची, सुखाची वा जीविताची देखील इच्छा करावी, तेच जर आता या रणांगणावर युद्धाकरिता सज्ज झाले आहेत, तर मग आम्हाला त्या सर्वांचा काय लाभ आहे? हे मधुसूदन, जेव्हा गुरुजन, वडील, पुत्र, आजे, मामे, सासरे, नातवंडे, मेहुणे आणि इतर नातलग आपल्या जीवनाचा आणि संपत्तीचा त्याग करण्यास सिद्ध असून माझ्यासमोर उभे आहेत, तेव्हा जरी त्यांनी मला मारले तरी मी त्यांना मारण्याची इच्छा कशासाठी करावी? हे जनार्दन, पृथ्वीच काय तर तिन्ही लोकांच्या राज्याच्या विनिमयातही मी त्यांच्याशी लढणार नाही. धृतराष्ट्राच्या पुत्रांना मारून आम्ही कोणता आनंद मिळवणार? तात्पर्य, अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना गोविंद म्हणून संबोधले आहे, कारण श्रीकृष्ण इंद्रियांच्या आणि गायींच्या आनंद प्राप्तीचे केंद्रस्थान आहे. अर्जुन या महत्त्वपूर्ण शब्दाचा उपयोग करून दर्शवू इच्छितो की त्याच्या इंद्रियाचे समाधान कशामध्ये आहे हे श्रीकृष्णांनी जाणले पाहिजे. आमची इंद्रिय तृप्ती करणे हे गोविंदाचे कार्य नव्हे. जर आपण श्री गोविंदांची इंद्रिये संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला तर आपोआप आपली इंद्रियेही संतुष्ट होतात. भौतिकदृष्ट्या प्रत्येकाला आपली इंद्रिय तृप्ती करावयाची असते आणि आपण मागू ती वस्तू भगवंतांनी द्यावी अशी प्रत्येकाला इच्छा असते. जीवांच्या योग्यतेप्रमाणे भगवंत त्यांची इंद्रिय तृप्ती करतील, पण त्यांच्या अतिलोभाची पूर्तता मात्र भगवंत करणार नाहीत. याच्या उलट मार्गाने मनुष्य जेव्हा जातो, म्हणजे जेव्हा एखादा स्वतःच्या इंद्रिय तृप्तीची मुळीच इच्छा न करता श्री गोविंदांच्या इंद्रियाची तृप्ती करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा श्री गोविंदांच्या कृपेने जीवाच्या सर्व इच्छांची पूर्तता होते. आपल्या कुटुंबातील व्यक्तीविषयींचे अर्जुनाचे प्रगाढ प्रेम या ठिकाणी अंशतः दिसून येते, कारण त्याला त्यांच्याविषयी स्वाभाविक करुणा होते.
आणि यासाठीच तो युद्ध करण्यास सिद्ध नव्हता. प्रत्येकाला स्वतःचे ऐश्वर आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना दाखवायची इच्छा असते, परंतु अर्जुनाला भीती वाटते की आपले सर्व नातलग आणि मित्र रणांगणावर मारले जातील आणि विजयानंतर प्राप्त होणाऱ्या वैभवामध्ये आपण कोणालाच सहभागी करून घेऊ शकणार नाही. भौतिक जीवनाविषयीचे हे एक समर्पक उदाहरण आहे. आध्यात्मिक किंवा दिव्य जीवन हे अगदी भिन्न असते. एखाद्या भक्ताला भगवंतांची इच्छापूर्ती करावयाची असल्याने तो भगवंतांच्या सेवेसाठी सर्व प्रकारचे ऐश्वर स्वीकारू शकतो आणि जर भगवंतांची इच्छा नसेल तर मात्र तो कवडीचाही स्वीकार करणार नाही. अर्जुनाला नातलगांना मारावयाचे नव्हते आणि खरोखरच जर त्यांना मारणे आवश्यक असेल तर श्रीकृष्णांनी स्वतः त्यांना मारावे अशी त्याची इच्छा होती. या क्षणी अर्जुनाला माहीत नव्हते की रणांगणावर येण्यापूर्वीच श्रीकृष्णांनी त्यांना मारले होते आणि त्याला केवळ श्रीकृष्णांच्या हातातील साधन बनवायचे होते. त्याला केवळ निमित्त मात्र व्हावयाचे होते. या वस्तुस्थितीचा उलगडा पुढील अध्यायांमध्ये करण्यात आला आहे. भगवंतांचा स्वाभाविक भक्त असल्याने अर्जुनाला आपल्या दुष्ट चुलत्यांचा आणि बांधवांचा सूड घेणे आवडले नाही, पण त्या सर्वांची हत्या करणे ही भगवंतांची योजना होती. भगवत भक्त दुष्टांचा सूड घेऊ इच्छित नाही, पण दुष्टांनी केलेला भक्तांचा अपराध भगवंत कधीच सहन करीत नाहीत. भगवंत स्वतःच्या अपराधाविषयी एखाद्या व्यक्तीला क्षमा करू शकतात, पण भक्तांना दुखाविणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला भगवंत क्षमा करीत नाहीत. म्हणून दुष्टांना क्षमा करावयाची इच्छा अर्जुनाला असली तरी त्यांचा वध करण्यासाठी भगवंत दृढनिश्चयी होते. धन्यवाद. हरे कृष्णा.